तर कसं काय भावनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन फ्रेश व्हिडिओ कंटेंटमध्ये.
Big boss big.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
या रोगाचं नाव तर तुम्ही ऐकलंच असाल. हा तेच ते रात्री 9 वाजता तुमच्या टीव्हीवर लागते.
माझ्याहून जास्त विश्वास.
ही तर बाई एवढं हळू बोलायला लागले जणू यांचं कोण ऐकणच झाले. कॅमेरा मॅक तर शोसाठी लावलेत ना.
त्यांना काहीतरी बोलतो, बघ ना, बघ ना, एकदा बघ.
हो बघ ना, वाकून बघण्यापेक्षा आत जाऊन बघितलं असतं तर काय बिघडलं असतं.
मग आता करू.
हिची मुंडी आहे का प्लॅस्टिकची बॉटल? किती हलवा लागल्या, एक दिवस मान मोडायची.
लहान आहे, लहान आहे, लहान आहे करून नेहमी आपण त्याला इग्नोर करतो.
हा लहान आहे का? इतका लहान असून बिग बॉसच्या घरात ह्यो मोठी मोठी कांड करायला लागलाय. पुढारी कमी आणि तुतारी जास्त वाटायला लागलाय.
निकी.
दचकाल्या तर असं जसं कुठली फटाकडीच फुटा लागल्या.
चहा हवाय का?
हो बिग बॉस.
हो, सगळे तर निक्कीला आहेतच पाहिजे. जर कोणी दिलं नाही तर बिग बॉस हायच चहा पाणी बघायला.
चहा हवाय का? जान्हवी.
हा बिग बॉस.
चहा बनवा.
एक कप चहा निकी यांच्यासाठी वाढवाल का?
निकीचा चहा बनवताना थोडी अक्कल किसून घालू शकते का मी?
थोडी अक्कल कशाला, पूर्णच किसून द्या ना चहामध्ये.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
हा तर बिग बॉस मराठी आहे आणि प्लॅस्टिक सर्जरीवाली हिंदी बोलायला लागल्या.
आणि अभिजित आता काय करणार माहिती आहे
हा तर निक्कीचा पाय पुसणं झालाय.
का? उगीच सगळ्यांसमोर निक्की कर कर ना.
सगळं तर भावानं यो शिकवा लागलाय.
तू विचारलं मला जेवणाला, तू नाही विचारलं मला.
हो, सगळे तुला आपापले कामधंदा सोडून जेवणाचं विचारणार.
ठीक आहे.
अरबाज कमी होता म्हणून आता अभिजितकडे आल्या.
मी तुला बोललो ना सगळं.
सटकली होती.
अरे यार, हिला पहिल्या घरातून बाहेर काढा.
चाल चाल चाल, ठीक आहे.
अच्छा चल चल निघतं यार.
चल चल तर आपण कधी बोलतच नाही ते तर.
चल निघतं यार.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
पाहिला.
बघायला तर असं जसं गल्लीत गेल्यावर काकांचा टॉमेज बघायला लागलाय.
फेरी रद्द झालेली आहे, फेरी रद्द झालेली आहे.
हा हा, एक वेळ सांगितल्यावर सगळ्यांना समजते, 2-3 वेळा सांगायची काय गरज होती.
दोघांनी अंग काढून घेतलंय.
नाही, काढून का घ्यायला देताय तुम्ही?
मी तर नाही करत आहे, कारण की त्यांना प्रॉब्लेम आहे ना, मग मी ठीक आहे ना, प्रॉब्लेमचे सोल्युशन मीच आहे.
मला पण हेच म्हणायचं आहे की बिग बॉसवर मला राग येतोय, कारण की त्याचं सोल्युशन
मीच आहे.
मला ते तिघांपेक्षा कोणी एक पाहिजे.
म्हणणं आहे.
वा, तू आणि प्लॅस्टिक कवर तर सगळ्या घराची इज्जत घालवा लागलाय. दोघांना काम करायचं नाही आहे तर यांना अजून एक पाहिजे आहे. अरे बाबा, हे मराठी बिग बॉसचे घर आहे, कुठल्या पाणीपुरीचा ठेका नाहीये.
भाऊ, हा लाडू मला निक्कीला भरवायची इच्छा आहे, कारण
रिॲक्शन तर आमच्या गलीतल्या टोनी कुत्री वाणीस वाटायला लागले.
भारी मिस्टेक हो गया सर.
तर बास भावानो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून टाका. चॅनलवर नवीन आहात माहिती आहे मला, सबस्क्राईब करून टाका. भेटूया मग पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.